आज तो दिवस आला होता ज्याची खूप दिवसांपासून वाट बघत होते. तो कोणता तर ते पुढे सांगतेच, पण त्याआधी श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेला सुरुवात केल्यानंतर आज पहिल्यांदाच केंद्रात गेले. तिथलं वातावरण इतकं शुद्ध आणि शांत होतं की गेल्या गेल्या लगेच मनातील सगळीच वादळं शांत झाली. खूप दिवसांपासून स्वामींना घरी न्यायचा अट्टहास चालू होता, पण स्वामींना काही यायचं नव्हतं. पण आज स्वतःच स्वामींनी मला बोलावून माझ्यासोबत घरी आले. आज पहिल्यांदा केंद्रात गेले, तिथे थोडं शांत बसले आणि नामस्मरण केलं आणि मुजराही केला. त्यानंतर तिथेच जवळच्या स्वामी सेवा साहित्य केंद्रातून पारायणासाठी लागणारं साहित्य घेतलं आणि सोबतच छोटीशी स्वामींची मूर्तीही घेतली. मी कुठेही स्वामींना बघितलं ना की लगेच माझ्या डोळ्यातून पाणी यायचं की स्वामी का माझ्यासोबत येत नाहीत. पण आज तो दिवस आला होता की मी ज्या दिवशी स्वामींना सोबत घेऊन जायला निघाली होती आणि जाताना पावलंही खूप जड झाली होती. भेटूया पुढच्या.